विरोधक जरी असले तर त्यांना काय सल्ला द्याल निवडणुकीबाबत आपल्याकडून?
तुम्ही बघताल ते कधीही मोठ्या गाडीत हिंडणारे नाही आहेत आणि चोवीस तास अवेलेबल आहेत ते. क एवढे ते आजारी असू किंवा काही असू, रात्री तुम्ही एक दीड वाजता जरी फोन केला किंवा पहाटे जरी फोन केला तरी ते फोन उचलतात आणि येणाऱ्या फोनला प्रतिसाद देतात. प्रभागातले नगरसेवक, मग आम्ही कुणी विरोधक आहे का आपल्या पक्षाचा आहे ह्याचा आम्ही कधीही न विचार करता,
आपण एक वाक्य नेहमी म्हणतोय की यशस्वी पुरुषांच्या मागे एका स्त्रीचा हात असतोय, मात्र हे आपल्या उलट आहे. एका यशस्वी स्त्रीच्या मागे एक आपल्या म्हणजे काकांचं कुठेतरी पाठीमागे आहे.
इसबावी असेल, ग गजानन नगर असेल, संतपेठेत असेल, अनिल प नगर असेल, बघूया आता कोण बाजी मारतंय ते. सध्या सत्तेवर प्रशासन आहे आणि ती कामं प्रशासन बघते, त्याच्यामुळं कुठंतरी बसलेली घडी विस्कळीत झाली असं मला वाटतं.
हे ब- स्वर्गीय भारतनाना भालके यांची सून प्रणितीताई भालके हे देखील आता मैदानात उतरले आहेत.
मालकांनी एवढंच सांगितलंय की पक्ष
परिचारकांची आपल्याला साथ मिळेल असं वाटतं? सध्या पंढरपूर नगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे. गेल्या सात व साडेसात वर्षाहून अधिक काळ ज्यांनी नगराध्यक्षपद भूषवलं ते म्हणजे साधनाताई भोसले आपल्यासोबत आहेत. ताई, काय सांगाल, यावेळीस नगरपालिकेची एवढी चुरशीची निवडणूक का म्हणले म्हणले जाते?
प्रतिस्पर्धी खूप आहेत आणि गटतट चं प्रमाण जास्त वाढलेलं आहे, त्याच्यामुळं ही निवडणूक सगळ्यांना अटीतटीची चा अशी वाटत आहे.
हां, आता परिचारकांची आपल्याला साथ मिळेल असं वाटतं? एकंदरीत आपण एवढा एवढा कार्यकाळ सगळा पाहता, सात वर्ष अधिक परिचारकांची साथ होती, आता अशी आपल्याला आहे की माहीत नाही आहे, पण आता आपल्याला भेटेल
निश्चित, कारण ह्याच्या आधीचं जे आपण पद भूषवलेलं आहे ते त्यांच्याच पक्षातून भूषवलेलं आहे. आपण त्यांच्या पक्षामार्फतच इलेक्शन लढलेलो आणि मला आम्हाला खात्री आहे ते आम्हाला साथ देतील म्हणून.
याबाबत आपली काय चर्चा वगैरे झाली होती?
चर्चा अशी नाही, फक्त मालकांनी एवढंच सांगितलंय की पक्ष ज्याला तिकीट देईल त्यांचा आम्हाला प्रचार करावा लागेल.
कमळ पक्षावरती देखील चिन्हाची लढवणे देखील अशी त्यांची इच्छा आहे, काय सांगाल?
आता ते त्यांचं वरच्या लेवलचं राजकारण असतं, आपण त्याच्यात इंटरफेअर करणं किंवा त्यांना विचारणं हे योग्य नाही.
जर मिळाली तर आपण लढवणार ठाम आहात?
निश्चित पक्षातर्फे जर आम्हाला उमेदवारी मिळाली तर आम्ही निवडणुकीवर ठाम राहणार आहोत.
आपलेच प्रतिस्पर्धी असलेले ब स्वर्गीय भारतनाना भालके यांची सून प्रणितीताई भालके हे देखील आता मैदानात उतरले आहेत, असं काय वाटतं एकंदरीत?
काय नाही, ते त्यांच्या परीनं ते शेवटी इलेक्शन म्हटलं की विरोधक आला, मग विरोधक समोरचा कोण आहे ह्याच्यापेक्षा आपल्याला कसं सामोरं जाता येईल ह्याचाच विचार आपण करायचा आहे.
काय वाटतं एकंदरीत पाहता हे सगळं आपणाला काय आव्हान वगैरे वाटतं?
आव्हान वगैरे काय नाही वाटत.
कारण आपण कामं केलेली आहेत जनतेची आणि जनतेला त्याची जाणीव पण आहे आणि त्याच अनुषंगानं आपण ह्याच्यामध्ये निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत.
आपण साडेसात वर्षाहून अधिक काळ आपण नगराध्यक्षपद राहिलेला आहात, ते भूषवले आहेत. तो कार्यकाळ आज कुठेतरी काम येईल किंवा त्याचा अनुभव कुठेतरी असं वाटतं आपल्याला?
निश्चित, कारण काम करत असताना प्र अठरा प्रभाग आहेत, अठरा प्रभागातले नगरसेवक, मग आम्ही कुणी विरोधक आहे का आपल्या पक्षाचा आहे ह्याचा आम्ही कधीही न विचार करता जे त्यांनी कामं आणली त्यांच्या त्यांच्या प्रभागातली ती ती कामे आम्ही त्यांना मंजुरी दिलेली आहे आणि कामं केलेली आहे. त्याच्यामुळं असा काही फरक वाटत ना, त्याचा अनुभव आहे आणि फरक असा काही पडणार नाही असं वाटतं मला.
नाही पडणार.
हां,
आता येणाऱ्या नगरपालिकेत काय म्हणजे नेमकं काय विजन असणार आहे पंढरपूरच्या शहरांबाबत आणि उपनगराबाबत नेमकं?
तुम्ही बघताल आता उपनगरामध्ये बरेचसे कामं झालेली आहेत, रस्त्यांची कामं झालेली आहेत, पाण्याच्या टाक्या आमच्या काळामध्ये उपनगरामध्ये पाण्याचा प्रश्न खूप होता, कारण बरीचशी शहरातली स्थलांतरित उपनगरामध्ये झालेली आहेत आणि त्यांना पाण्याचा प्रश्न सतावत होता. बरेचसे तिथले रहिवासी बोरचं पाणी पित होते. मग त्यांनी नगरपालिकेकडे आमच्याकडे तक्रार केली आणि त्यांच्या तक्रारीनुसार आम्ही उपनगराच्या भागामध्ये इसबावी असेल, ग गजानन नगर असेल, संतपेठेत असेल, अनिल प नगर असेल, अशा एक नाही बऱ्याच ठिकाणी अशा टाक्या उभ्या केलेल्या आहेत सगळ्या उपनगरामध्ये. रस्त्यांची कामं झालेली आहेत आणि तुम्ही बघताल तर ड्रेनेजचं कामही आम्ही तिकडनं सुरुवात केलेली आहे.
सध्या आपण रस्त्याचा विषय काढला, रस्त्याचा आता प्रत्येक कुठल्याही चौकामध्ये किंवा कुठल्या रस्त्याने गेला किंवा आला तर सगळं धूळ परिसर दिसतो. एकंदरीत आता ही परिस्थिती काय आली?
एकतर बाहेर रु रस शहर आपल्या शहराला जोडून असणाऱ्या रस्त्यांचं रुंदीकरण चालू आहे आणि ते रुंदीकरण होत असताना गावामध्ये सुद्धा रस्त्यांची झाली आहे खूप नुकसान, कारण प्रशासनाचा कालावधी हा खूप आहे. म्हणजे ह्या इलेक्शनच्या आणि पहिल्या इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये खूप गॅप पडलेला आहे. सध्या सत्तेवर प्रशासन आहे आणि ती कामं प्रशासन बघते, त्याच्यामुळं कुठंतरी बसलेली घडी विस्कळीत झाली असं मला वाटतं.
अच्छा, म्हणजे हे सर्व प्रशासनाने जे काम चार वर्षाहून अधिक प्रशासन आहे, प्रशासन कुठेतरी कमी पडलं बाबा हे रस्त्यांच्या बाबतीत, त्याच्यामुळे हा परिसर असा एकंदरीत वाटतोय.
हो, नक्कीच.
सध्या विरोधकांमध्ये देखील अधिक काय म्हणजे निवडणुकीबाबत विरोधक जरी असले तर त्यांना काय सल्ला द्याल निवडणुकीबाबत आपल्याकडून?
सल्ला आता काय द्यायचा, विरोधक म्हटल्यावर टीका होणार, टपन्नी होणार. फक्त टीका करताना सगळ्यांनी भान ठेवावं की अगदीच काही निष्क्रियपणा झालेला नाही आहे, कामंही करण्यात आलेली आहे, पण केलेल्या कामाचं तुम्ही जर वारंवार त्याचा उल्लेख जर करणार असाल तर ते चुकीचं ठरेल. केलेलं ते केलेलंच म्हणावं, एवढीच मला त्यांना सांग त्यांना विनंती आहे सांगायची.
खरं तर आपण एक वाक्य नेहमी म्हणतोय की यशस्वी पुरुषांच्या मागे एका स्त्रीचा हात असतोय, मात्र हे आपल्या उलट आहे. एका यशस्वी स्त्रीच्या मागे एक आपल्या म्हणजे काकांचं कुठेतरी पाठीमागे आहे. काय सांगाल याबाबत?
निश्चितच माझे मिस्टर हे ग्राउंड लेवलला काम करतात आणि तुम्ही बघताल ते कधीही मोठ्या गाडीत हिंडणारे नाही आहेत आणि चोवीस तास अवेलेबल आहेत ते. क एवढे ते आजारी असू किंवा काही असू, रात्री तुम्ही एक दीड वाजता जरी फोन केला किंवा पहाटे जरी फोन केला तरी ते फोन उचलतात आणि येणाऱ्या फोनला प्रतिसाद देतात. नुसतं प्रतिसाद देत नाही तर त्यांच्या त्यांना केलेले वायदे पूर्णसुद्धा त्यांनी बरेचसे केलेले आहेत. त्यांचं सामाजिक कार्य, त्यांचं सर्वसामान्य माणसांच्यात बसणं उठणं ह्याचा फायदा नक्कीच आम्हाला होणार आहे.
सही एक आपणाला एक सह्याद्रीच्या दरी खोऱ्यातील एक रणरागिणी देखील म्हटलं जातं, काय या पाठीमागचं नेमकं?
मी सामान्य कुटुंबातून आलेली आहे. जे आम्ही सर्वसामान्य माणूस आहे आणि सर्वसामान्य माणसासारखंच राहतो. आम्ही सरळमार्गी माणसं आहेत. आम्हाला राजकारण जे बाकीचे राजकारण क करतात तसं राजकारण आम्हाला जमत नाही. आम्ही जे आहोत सा आम्ही फक्त जनतेची सेवा करण्याच्या दृष्टिकोनातून की बाबा समाजसेवा करण्याचा हा एक मार्ग आहे आणि त्या मार्गावर आपल्याला जाऊन लोकांचं कल्याण करायचं आहे, त्यांची समाजसेवा करायची, त्यांच्या सहकार त्यांच्या मदतीसाठी एक म्हणून हा मार्ग आम्ही निवडलेला आहे.
खरं तर गेल्या निवडणुकीवेळी अनेक नेत्यांना आपण भारी पडला होता. आता नारी ना आता सर्वजण नारी नारी ही लढत कशी होईल एकंदर आता?
आता आत्ताची महिला ओपन असल्यामुळे निश्चित ह्याच्यामध्ये बऱ्याचशा महिलाच राहणार आहेत विरोधक म्हणून. बघूया आता कोण बाजी मारतंय ते.
तर हे होते माजी नगराध्यक्ष साधनाताई भोसले यांनी येणाऱ्या काळामध्ये आपण नगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीने कामं केली त्याच अनुषंगाने आपण पुढे देखील करण्याचं देखील त्यांनी सांगितलं गेलं आहे. कॅमेरामॅन अक्षयसह भारत शिंदे, न्यूज इंडिया, पंढरपूर.